मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री शिवलीला अमृताच्या कथा. आज अध्याय तिसरा आहे, कल्मषपाद राक्षसाची कथा. तर सर्वांनी शेवटपर्यंत ही कथा ऐका, खूप छान आहे. आपल्याला 1000 गायी ब्राह्मणाला घर बसल्या 1000 गायी ब्राह्मणाला दान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते, रुद्राभिषेकाची प्राप्ती होते, अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, दीर्घायुष्य, धन संपदा, सुख समृद्धी, यश, कीर्ती, मान सन्मान वाढतो. अशा या कथा खूप पावन पवित्र अमृतमयी कथा, सर्वांनी गोड या आंब्याचा रसस्वाद घ्यावा अशा या कथा आहेत. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. हे शिवा, हे नीलकंठा. अध्याय तिसरा आहे. हे शिवा, नीळकंठा, महेशा, जय गंगाधारी, पार्वती परमेश्वरा, बाललोचना, निरंजना, तुला साष्टांग नमस्कार असो. आता शौनिक वैत्य ऋषींना सुताने नैमिषारण्यात घडलेली अशी जी कथा सांगितली आहे ती आपण मनोभावे ऐकावे. इक्ष्वाकू कुळातील मित्रसह नावाचा एक पराक्रमी राजा पृथ्वीवर राज्य करीत होता. तो युद्धशास्त्रात जसा निपुण होता तसाच वेदशास्त्रात पारंगत होता. त्याचप्रमाणे अतिशय शूर होता. त्याच्या अचाट पराक्रमामुळे त्याने सर्व पृथ्वी जिंकली होती. त्याला आता एकही शत्रू राहिला नव्हता. एक दिवस शिकार करण्यासाठी म्हणून आपल्याबरोबर आपल्या लवाजमा घेऊन त्या राजाने दाट अरण्यात प्रवेश केला. हाकाकरांनी नेहमीप्रमाणे सर्वत्र हाके घालायला सुरुवात केली. वाघ, कोल्हे, लांडगे, सिंह, हरणे, माकडे, सांबर, वनगाई, ससे अशी जनावरे घाबरून सैरावैरा पळू लागली. राजाने आपल्या अचूक नेमाबरोबर टिपून असंख्य पशूंना एकामागे एक यमसदनाला पोहोचवले. उडणाऱ्या पाखरांना मारले. राजाने जे जे पशु मारले त्यात एक राक्षससुद्धा मारला गेला. अतिशय शक्तिशाली असलेल्या त्या राक्षसाला राजाने सोडलेला बाण वर्मी लागला आणि तो तत्काळ मरण पावला. राक्षसाचा एक भाऊ दुरूनच त्याच्याकडे बघत होता. माझ्या भावाला विनाकारण मारणाऱ्या या राजाचा मी सूड घेईन, बदला घेईल असे त्याने मनात प्रतिज्ञा केली. मनचोक्ती भरपूर शिकार राजाने केले आणि राजा मित्रसह आपल्या नगराला परत गेला. त्या मेलेल्या राक्षसाच्या भावाने एका आचार्याचे सोंग घेऊन तो राजाकडे आला. राजाला अतिशय नम्रपणे नमस्कार करून तो म्हणाला, महाराज, मी पाककलेत खूपच खूप निष्णात आहे. मला आपण आपल्या एक स्वयंपाकी म्हणून कामाला ठेवा असे त्या राक्षसाच्या भावाने सांगितले. आपण स्वतः माझे कौशल्य एकदा पाहावे अशी माझी आपल्या चरणाशी विनंती आहे. राजाने त्याच्यावर विश्वास ठेवून त्याला पाकशाळेत नेमून घेतले. हा आचारी खरोखर स्वयंपाकात अतिशयच चांगला करीत असे. सर्वजण त्याच्या पाककलेवर अतिशय खुश होते. खूप छान स्वयंपाक करत असे. एकदा काय झाले, वसिष्ठ ऋषी राजाकडे आले. राजाने नेहमीच्या पद्धतीने त्याचा उत्तम आदर सत्कार केला. मग एक दिवस पितृतिथी पाहून राजाने गुरु वसिष्ठींना आपल्याकडे जेवणासाठी, भोजनासाठी खास आमंत्रण दिले.
आचार्याचे काम करणाऱ्या राक्षसाला ही आयती आता बदला घेण्याची चालून आली. ही संधी त्याला अगदी चांगली सापडली. त्याने एका माणसाला, त्या राक्षसाच्या भावाने एका माणसाला ठार केले आणि त्याचे रक्तमांस भाज्यांमध्ये मिळवून दिले. हा प्रकारचा उत्तम प्रकारचा स्वयंपाक तयार केला आणि वसिष्ठ मुनींना जेवायला बसवले. आता त्या भाज्या वाढल्या. वसिष्ठ मुनी त्रिकालज्ञानी असे होते. भाज्यांकडे बघताच भाजीचा हा खरा काय प्रकार आहे हे त्याच्या लक्षात आले. त्यात नरमांस आहे हे त्यांनी बरोबर ओळखले. त्याबरोबर ते फार संतापले व रागामध्येच त्यांनी मित्रांसह राजाला शाप दिला. ते म्हणाले, हे राजा, मी राक्षस आहे. मित्रांसह राजाला शाप दिला. ते म्हणाले, हे राजा, मी राक्षस आहे का? तुला असं वाटतं का? मला येथे आदराने बोलवून घेऊन जेवणामध्ये नरमांस खायला घालायला तुला धीर तरी कसा झाला? अरे पाप्या चांडाळ्या, जा आता तूच राक्षस हो आणि ज्या ठिकाणी कधीही काहीही खायला मिळत नाही अशा ठिकाणी तू संचार कर. तूच आता रोजचे रोज नरमांस खा. मित्रसह राजा नम्रपणे मुनींना म्हणाला, गुरु महाराज, मी जाणून बुजून आपल्या नरमांस कसे वाढेन? मग शिपायाकडे वळून राजा म्हणाला, शिपाई, तो नवीन आचारी कुठे आहे? त्याला लगोलग पकडून माझ्यासमोर आणा. सेवकांनी लगेच धावत पाकशाळेत प्रवेश केला, पण तो नवीन नेमलेला आचारी मानव रूपातील तो राक्षस पळून गेला होता. या प्रसंगाने राजाही फार संतापला. आपण याबाबत अज्ञानी निर्दोष असताना आणि आचार्याचा दोष असताना गुरु वसिष्ठांनी खरेखोटेपणाची खात्री करून न घेता आपल्याला शाप दिला म्हणून राजाला गुरुचाही राग आला आणि गुरुला उलट शाप देण्यासाठी त्याने हातात पाणी घेतले. त्यावेळी राजाची पटराणी त्याच्या जवळ उभी होती. लगेच गडबडीने राजाचा हात धरून राणी म्हणाली, नाथ, शिष्याला आपल्या गुरुला शाप देण्याचा अधिकार नसतो. शिष्याने उलट गुरुला शाप देण्याचे पाप केले तर त्याला नरक यातना सोसाव्या लागतात. आणि महाराज, माझे ऐका, आपण आपल्या गुरूंना शाप देऊ नका, असे राणीने राजाला सांगितले. राणीचे बोलणे ऐकून राजाचा संताप थोडासा कमी झाला. तो आपल्या पटराणीला म्हणाला, सुंदरी, तू बोललीस ते अगदी खरे आहे, पण आता मी शाप देण्यासाठी हातात घेतलेल्या पाण्याचे काय करू? जर मी जमिनीवर टाकले तर माझ्या शापामुळे अतिशय तप्त झालेले हे पाणी पृथ्वीवर पार जळून टाकेल. आणि मग विचार करून राजाने आपल्या पायावरच ते पाणी टाकले. त्यामुळे पाय काळे झाले. गुरुच्या शापामुळे राजा राक्षस झाला. त्याच्या काळ्या पायावर त्याचे नाव कल्माषपाद असे ठेवले गेले. आतापर्यंत गुरु वसिष्ठांनी विश्वासघाताने झालेला खरा प्रकार कळला होता. त्याचाही राग आता कमी झाला होता. ते म्हणाले, राजा, माझे एकदा उच्चारलेले शब्द खोटे होणार नाही, पण 12 वर्षांनी तू राक्षस योनीतून मुक्त होणार, पुन्हा स्वतःच्या घरी येशील. ऋषी महाराजांच्या घरातून निघून गेले. राजा मित्रासह मुनीच्या शापाप्रमाणे कल्मषपाद राक्षस बनून रानावनात फिरत होता, निघून गेला. त्याला आता अतिशय भूक लागली होती. रानातले दिसतील ते पशुपक्षी मारून खाण्याचा शरीराचा त्याला आता छंद लागला होता आणि खाण्याचा त्याने नुसता सपाटा लावला होता. तो राक्षस कल्मषपाद अतिशय अवाढ्य शरीराचा होता. त्याच्या कपाळावर शेंदूर फासला होता. मोठमोठे पांढरे सुळे तोंडाबाहेर आलेले होते. अतिशय भयानक आणि क्रूर चेहरा असलेला तो राक्षस मिळेल ते प्राणी आपल्या तोंडातून टाकत चालला होता. जाता जाता रस्त्यातच त्याला एक 12-13 वर्षाचा कोवळा ब्राह्मण आपल्या 9-10 वर्षाच्या नवपरिणीत पत्नीबरोबर खेळण्यात, गप्पा मारण्यात दंग झालेला होता. समोरच दिसला. एकदम राक्षसाने झडप घालून आपल्या अवाढ्य पंजात त्या ब्राह्मण कुमाराला पकडले. त्याची नवपरिणीत पतिव्रता पत्नी हात जोडून कल्मषपाद राक्षसाला म्हणाली, अरे तू मित्रसह राजा आहेस. मी ओळखले आहे तुला. राजा, तू खूप खूप पुण्यवान आहे. गोब्राह्मणाचे पालन करणारा धर्मशील असा राजा आहे. कृपा कर, माझ्या पतीला मारू नकोस. मी तुझ्या पुढे पदर पसरते. माझ्या पतीला सोडून दे. ब्रह्महत्येचे पातक तुझ्या शिरावर घेऊ नको. नरकाचे साधन करून ठेवू नको. तुझ्या पुढील आयुष्यातील भल्यासाठी तरी सोडून दे माझ्या पतीला. पण त्या क्रूर अशा राक्षसाला कल्मषपादला त्याची अजिबात दया आली नाही. त्याने त्या ब्राह्मणाला त्याच्या पत्नी देखतच ठार मारून टाकले आणि त्याची हाडे पतिव्रता पत्नीसमोर टाकून दिली. आपल्या नवविवाहित पतीचा डोळ्यादेखतच झालेला मृत्यू पाहून त्या बनलेल्या राजाला म्हणाली, संतापून त्या राक्षस बनलेल्या राजाला म्हणाली, राजा, तू खूप खूप दुष्ट आहेस. माझे सौभाग्य तू माझ्या डोळ्यादेखतच लुटलेले आहे. आता ऐक, तू घरी गेल्यावर 12 वर्षानंतर तुझ्या पटराणीबरोबर किंवा कोणत्याही स्त्रीबरोबर तू रतिसुखात संभोग करशील तेव्हा दंग होशील, त्यावेळी तुझा प्राण जाईल. असा शाप त्या नवतरुणीने कल्मषपाद राक्षसाला म्हणजेच त्या राजाला दिला. ती राक्षस शाप देऊन ती ब्राह्मण स्त्री पतीच्या हाडांना आपल्या मांडीवर घेतली आणि सती होऊन ती सुद्धा अग्नीत जळून गेली. हळूहळू वर्ष निघून गेले. 12 वर्षांनी वसिष्ठ मुनींनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी दिलेल्या शापापासून मुक्त होऊन राजा मित्रासह आपल्या नगराला गेला. राजाला परत नगरात आलेल्या पाहताच पटराणी मदयंती इतर स्त्रिया मोठ्या आनंदाने त्याला सामोरे गेल्या. पण राजा मात्र अतिशय दुःखी दिसत होता. मदयंती राणीने अत्यंत प्रेमाने त्याच्या दुःखाचे कारण विचारले तेव्हा त्याने जंगलामध्ये घडलेली सारी हकीकत राणीला सांगितली. हे ऐकल्याबरोबर राणी वशात हाहाकार माजला आणि राजाचा वंशवेल वाढणार नव्हता. सर्व सुखे आता राजाच्या समोर असताना राजाला उपभोग घेता येत नव्हता. राजाला मऊ पर्याची शय्यासुद्धा आता अग्नीसारखी दाहक लागत होती. परंतु राणीने आपला शोक आवरून राजाला म्हटलं, नाथ, आपण आपले ब्रह्मचर्य पाळूया. आपल्या प्राणाचे तुम्ही रक्षण करा, पण आपल्याला सोडून निघून जाऊ नका. असेच दुःखात दिवस चालले होते. राजा एखाद्या माशासारखा तडफडत होता. दिवस रात्र तळमळत होता. एखाद्या पिंजऱ्यात कोंडलेल्या वाघाप्रमाणे किंवा दात पाडलेल्या सापाप्रमाणे किंवा व्यसन घातलेल्या एखाद्या दरवेशच्या अस्वलाप्रमाणे तो दीन दुबळा झाला होता. आता काय करावे हे त्याला अजिबात सुचत नव्हते. शेवटी आपला वंश चालवण्यासाठी त्यांनी धर्मशास्त्र पाहिले आणि त्यात सांगितलेल्या शास्त्राप्रमाणे गुरु वसिष्ठांपासून राणी मदयंतीला सुंदर पुत्र झाला. त्यामुळे मित्रांसह राजाचा वंशमय झाला नाही.
राजाला मात्र आता आपले घर म्हणजे अरण्यासारखे वाटत होते. सर्व सुखभोग त्याने आता सोडून दिले होते. आपली कर्मगती गहन आहे. आपले कर्मफल भोगल्याशिवाय आता याच्यातून सुटका आपली होणार नाही. तेव्हा देवाला तरी दोष देऊन काही फायदा नाही असा विचार करून मनात करून उदासपणे तो रानात सतत एकटाच हिंडत होता. आपल्या पाठीमागे आपल्या बापाचे पिशाच उभे राहिलेले होते आणि आपल्याला पिच्छा अजिबात सोडत नाही असे राजाला असं वाटत होते. आपल्यावर संतापून ते सतत दात ओठ खात आहे असे राजाला मनामधून जाणवत होते. शापातून मुक्ती मिळवण्यासाठी राजाने अनेक व्रते केली, अपार धने दान केली. एकदा अशाच विषण्ण मनाने एकटाच फिरता फिरता राजा मिथिला नगरीजवळ आला. नगरीभोवतालचे रान त्याने पाहिले. ते फार सुंदर होते. त्या रानात चंपक, जाई, जुई, मालती बहरलेल्या होत्या. रानात खूप सारे फुले होती. फळाफुलांनी बाग चांगली सजलेली होती. राजा विश्रांती घेण्यासाठी थोडा वेळ त्या रानात बसला. एखाद्या कंगाल माणसाला अचानक खूप मोठा धनाचा साठा सापडतो तशा भुकेल्या माणसासमोर एकदम गरमागरम जेवण मिळाले, खिरीचे भोजन मिळाले, मरण्याच्या तोंडात अमृत पडावं, आयुष्यभरात सतत चिंतेने व्याकुळ झालेल्या माणसाला चिंतामणी सापडावा, त्याबरोबर राजाच्या समोर ज्येष्ठ तपस्वी ऋषी श्रेष्ठ गौतम मुनी आपल्या शिष्यासह येऊन तेथे उभे राहिले. राजाने त्याला अतिशय आदराने नम्रपणे साष्टांग नमस्कार केला. अशा तऱ्हेने सामोरे आलेल्या राजाला मग गौतम ऋषींनी त्यांच्या राज्याचे प्रजेचे सर्व काही कुशल आहे असे विचारले. राजा नम्रपणे म्हणाला, मुनिराज, आपल्या कृपेने माझ्या राज्यात सर्व काही आबादी आबाद आहे. सर्वजण आपापले काम सर्व निष्ठेने करतात, जीवापाड मेहनत करून माझ्यावर प्रेम करतात, पण मात्र मी अभागा, मी करंटा आहे. नंतर राजाने वसिष्ठ ऋषींना दिलेला शाप आणि नवपरिणीत ब्राह्मण स्त्रीने दिलेला शाप हे सर्व हकीकत त्यांनी गौतम ऋषींना सांगितली. ते ऐकून गौतम ऋषी म्हणाले, राजा, मी आता गोकर्ण क्षेत्रातून येत होतो परत. तेथे भगवान शंकर देवी पार्वतीसह ओंकार रूपाने वास्तव्य करीत आहे आणि भगवान विष्णूसुद्धा आपल्या प्रिय इंदिरेसह त्या ठिकाणी तपश्चर्या करीत आहे. तेथील अप्रतिम अशी शोभा वर्णन करायची सामर्थ्य आज तरी माझ्याजवळ नाही, पण सर्व काही देवी देवता राहत आहे. सर्व ऋषी तेथे श्रेष्ठ इष्ट देवता प्रसन्न करण्यासाठी गोकर्णी क्षेत्रामध्ये तप करत आहे. नारद, कुबेर, तुंबर शिवलीलांचे अतिशय आनंदाने सतत गायन चालू आहे आणि ऋषीचा सारखा मंत्रघोष ओम नमः शिवाय मंत्राचा जप चालू आहे. अप्सरा भान हरपून नृत्य करीत आहे. इंद्र, सूर्य आणि सर्वांच्या इतर सर्व देवी देवता दाही दिशांचे रक्षण करण्यासाठी तेथे दक्ष अशा उभ्या आहेत. अतिशय अशा रम्य ठिकाणी भगवान शंकर भवानी मातेसह तेथे विराजमान आहेत. अष्टसिद्धी, महासिद्धी, अहोरात्री सर्व काही तेथे गोकर्णी क्षेत्रामध्ये आहे. राजा, मी सुद्धा पुष्कळ काळ तेथेच राहत असतो आणि इतर क्षेत्रात लाख वर्ष अतिशय उग्र अशी तपश्चर्या करून जे पुण्य प्राप्त होऊ शकत नाही ते पुण्य गोकर्णी क्षेत्रामध्ये रात्रभर राहून तप केल्याने मिळते. अमावस्या, संक्रांत, सोमवार पर्वकाळी तेथे स्नान केले, सर्व तीर्थात स्नान केल्याचे महान असे पुण्य मिळते. जो कोणी या कथा ऐकतो त्यांना सुद्धा महान असे पुण्य प्राप्त होते. लंकेचा महान राजा रावण, त्याच्या महान पराक्रमी असा भाऊ कुंभकर्ण, अतिशय सात्विक गुणाचा दुसरा भाऊ विभीषण आणि यांनीही पूर्वी तेथे अनुष्ठानाने केले होते. हे लिंग रावणाने कैलास पर्वतावर येथे आणले असून स्वतः गणपतीने त्यांची स्थापना केली. या ठिकाणी केलेली त्यांची कथा अशी आहे. रावणाची आई अतिशय धर्मपरायण स्त्री होती. शिवलिंगाची पूजा केल्याशिवाय आपल्या तोंडात पाणीही घालत नसे. 5 धान्याचे पीठ करून ती आपल्या घरीच एक शिवलिंग बनवित असे आणि रावणाचे कल्याण व्हावे असे रोज त्यांना प्रार्थना करीत असे आणि रावणाचे कल्याण व्हावे असे नेहमी बोलत असे. एकदा तिने केलेल्या 5 धान्याचे शिवलिंग शत्रूंनी समुद्रात नेऊन टाकले आणि त्या क्षणापासून रावणाच्या आईने अन्न पाणी घ्यायचे बंद करून टाकले. त्याबरोबर रावण आपल्या आईला म्हणाला, आई, तू या असल्या साध्या लिंगासाठी उपास कशाला करतेस? थांब, मी स्वतः कैलास पर्वतावर जातो आणि भगवान शंकराचे आत्मलिंग घेऊन येतो. आणि मग रावणाने उग्र तप सुरू केले. सारख्या शिवलीलाचे गुणवर्णन आपली दाई तोंडाने तो करू लागला. आपले शिर स्वतःच आपल्या हातांनी तोडून तो शिराचे तंतू वादायला जोडून वाजवीत आणि रावण निष्ठेने एकसारखा शिवाचे गुणगान करीत होता. त्याची ती असीम भक्ती पाहून भगवान शंकर रावणावर प्रसन्न झाले आणि सांगितले की माग, तुला काय वरदान पाहिजे? मी तुझ्यावर अतिप्रसन्न आहे, हवे ते असून माझ्याकडून मागून घे. तेव्हा रावण भगवान शंकराला म्हणाला, शंकरा, मला तुमचे आत्मलिंग द्या आणि जगात सर्वात सुंदर असलेली स्त्री सुद्धा द्या. भोळा शंकर साम सदाशिव रावणाचे ते मागणे ऐकून लगेच तथास्तु म्हणाला आणि आपले स्वतःचे आत्मलिंग त्याने सहजतेने रावणाच्या हातात देऊन दिले. वेद व्याधी स्तुती करतात योग्यांना ज्याची ठायी अतिशय आराम मिळतो आणि ज्याने ही सर्व चराचर सृष्टी निर्माण केली असे लिंग आता रावणाच्या हाती लागले. लिंग आपल्या हातात धरून रावण पुन्हा पुढे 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 जाऊ लागला आणि म्हणाला, शंकरा, आता मला एक सुंदर स्त्री सुद्धा द्या. त्याबरोबर शंकर म्हणाले, अरे, देवी पार्वतीसारखी सुंदर स्त्री या जगात दुसरी कुठेही राहणार नाही. तिच्यासारखी एकमेव द्वितीय अशी तीच आहे आणि तिची प्रतिमा अगदी हुबेहूब तिच्यासारखीच ब्रह्मदेवाला सुद्धा पुन्हा करता येणार नाही. तेव्हा तू अर्पणालाच तुझ्याबरोबर घेऊन जा. रावणाने शंकराची केलेली आज्ञाप्रमाणे मांडली आणि त्याप्रमाणे तेजस्वी आत्मलिंग रावणाने आपल्या उजव्या हातात घेतले आणि इकडे रावण लंकेकडे निघाला. तिकडे कैलासावर गणेश, कार्तिक स्वामी, नंदी सर्वजण शोक सागरात बुडाले. आपल्या प्रिय अशा धर्मपत्नीला देऊन टाकणाऱ्या भोळ्या साम सदाशिव काय म्हणावे हेच त्यांना काही कळत नव्हते. रावणाबरोबर जाताना भवानी विष्णूचे सारखे स्मरण करीत होती. हे विष्णू, हे लक्ष्मीपती, आता तूच मला या संकटामधून सोडव. ती अतिशय करुण अशी प्रार्थना ऐकून वैकुंठातून विष्णूचे आसन एकदम हलले आणि लगोलग एक ब्राह्मणाचे रूप घेऊन तो रावणासमोर येऊन प्रकट झाला. रावणाच्या खांद्यावर आलेले भवानीकडे पाहत पाहत हसत हसत विष्णू रावणाला म्हणाला, हे रावणा, ही असली जगातील सर्वात कुरूप स्त्री तुला कुठे मिळाली आणि ती तुला खांद्यावर बसून घेऊन एवढ्या घाईघाईने पुढे निघाला आहेस? रावण विष्णूच्या ब्राह्मण रूपाकडे उपेक्षतेने पाहत म्हणाला, ही कुरूप स्त्री आहे? अरे, ही खुद भगवान शंकराची भवानी आहे, जगतसुंदरी आहे. भगवान शंकरांनी त्रैलोक्यसुंदरी मला स्वतःच्या इच्छेने देऊन टाकली आहे. वेडा रे वेडा, तू खरंच वेडा आहेस. अरे, जरा त्या स्त्रीला खांद्यावरून उतरून खाली ठेव, तिच्याकडे नीट बघ आणि मला सांग, तू म्हणतोस ते खरे आहे का? हे ऐकून रावणाने आपल्या खांद्यावरून अर्पणाला खाली उतरून ठेवले. देवीने आपले रूप बदलले आणि अत्यंत कुरूप भुवया, आट्या, वृद्ध गाल पार आत बसलेले, तोंडात अत्यंत कुरूप भुवया असे दात नाही तोंडात अशी ती म्हातारी पाहून रावण तर खूप चकित झाला आणि आता रावणाकडे पाहून ब्राह्मण गदा गदा हसू लागला. त्यामुळे रावणाने शंकराकडून आणलेल्या त्या स्त्रीला तेथे सोडून चालला गेला. पुन्हा शंकराकडे गेला. भगवान, तुम्ही मला अशी कुरूप स्त्री का म्हणून दिली? अमंगळ अशी स्त्री अर्पणा म्हणून दिली. शोभलं का तुम्हाला असं करणं? मला का फसवलं? तेव्हा शंकर म्हणाले, अरे रावणा, खरं तर मी तुला त्रैलोक्य सुंदरी अर्पणा दिली होती. अरे वेड्या, ती पार्वती म्हणजे माया आहे, जगदंबा आहे, आदि माया शक्ती आहे. तू तिला कधीच आपल्याजवळ सांभाळू शकला नसतात. मायेचा पसारा अनंत ब्रह्मांडहूनही फार मोठा थोर असा आहे. इकडे विष्णूने पार्वतीला ज्या ठिकाणी रावणाने खांद्यावरून उतरून ठेवले होते तेथे भद्रकाली देवी म्हणून तिची स्थापना केली. माता म्हणून तिला नम्रपणे वंदन केले. शंकरांनी रावणाची कशीबशी समजूत घातल्यानंतर आपल्या अंगाच्या मळापासून त्याने एक सुंदर पुतळी निर्माण केली आणि रावणाला सांगितले, हे रावणा, माझ्या कृप्रसादाने असलेली सुंदरी मंदोदरी या नावाने मयासुराच्या पोटी जन्म घेईल. तिच्यासारखी लावण्यवती सुकुमार पतिव्रता स्त्री शोधूनही जगात सापडणार नाही. उपवर होताच मयासूर मोठ्या आनंदाने तुला मंदोदरी अर्पण करेल, तसेच विवाह करून देईल आणि विधियुक्त कन्यादान करेल आणि याशिवाय एक शक्तीसुद्धा तुला आंदण म्हणून देईल. कोणत्याही अति बलाढ्य शत्रूवर ती शक्ती फेकलीस तर ती शत्रू जागच्या जागी ठार होईल. तेव्हा तू आता घरी जा. शंकरांनी सांगितल्यामुळे समाधान पाहून रावण आत्मलिंग घेऊन पुन्हा आपल्या घरच्या वाटेला निघून गेला. इकडे सर्व देवांनी आत्मलिंग गेल्याने येणाऱ्या संकटाचा विचार करून ती गजाननाची मनोभावे आराधना सुरू केली. ते सर्वजण गजाननाला विनवित होते की दिव्य आत्मलिंग रावणाच्या हातून बुद्धिचातुर्याने काढून इकडे घेऊन येऊया. आत्मलिंग देताना भगवान शंकरांनी रावणाला सांगितले होते की तू हे लिंग तुला जेथे स्थापन करायचे आहे तेथेच ठेव, मध्ये कुठेही खाली ठेवू नको. जर कुठेही खाली ठेवले तर ते कायमचे तेथेच राहील, हे पक्के लक्षात ठेवावे. रावण आपल्या दोन्ही हातात शिवलिंग धरून वाट चालला होता. मध्ये आता त्याला थांबावे लागणार होते. त्याला खूप जोराची लघवी आली होती. लघवी लागल्याने लघवीला जायचे होते, पण जवळपास तर इतर कोणीही दिसत नव्हतं. तर इकडे पाहता पाहता त्याला गायी चारणारा एक गुराखी दिसला. तर गुराख्याचा वेश घेतलेला प्रत्यक्ष गजानन तेथे आलेला होता आणि गजाननच होता. त्याच्याजवळ जात रावण त्या गुराख्याला म्हणाला, ए जरा वेळ लिंग हातात धर ठेव, खाली ठेवायचे नाही मात्र. मी नाही हातात धरत, मला वेळ नाही, माझ्या गायी इकडे तिकडे पळतील, मला कुठे कुठे शोधत बसावे लागेल. गुराख्याचा वेश घेतलेला गजानन रावणाला म्हणाला, अरे थोडा वेळ तर हातात धर, किती वेळ लागेल तुम्हाला? गुराख्याने सहजतेने विचारले. अरे मी लघवी करून लगेच येतो. रावण म्हणाला, हे पा, मी जास्त वेळ थांबणार नाही, मी तुम्हाला फक्त 3 वेळा हाका मारून देईल, तेवढ्यात तुम्ही यायला हवं. आले नाही तर मी हे लिंग खाली ठेवून देईल. रावणाला आता थोडा वेळ सुद्धा धीर राहिला नाही. त्याने न बोलता फक्त मानेचा होकार दिला आणि थोडासा केवळ आजूबाजूला जाऊन आडोसा केला. आडोसाला आडूबाजूला जाऊन बसला. गजानन म्हणजे भगवान शंकराचा लाडका मुलगा, गणपती म्हणजे प्रत्यक्ष बुद्धीचे देवता. हातात विनायस परत आलेले दिव्यलिंग तो थोडी रावणाला देणार होता. ते रावणाकडून परत मिळवण्यासाठी हा तर खटाटोप चालला होता.
गजाननाला लांबून बसलेला रावण चांगला दिसत होता, स्पष्टपणे दिसत होता. पण एक घटका पूर्ण झाली आणि गजानन हाका मारू लागला, रावणा तर त्या पहा, माझ्या गायी रानमाळ इकडे तिकडे जात आहे. आपले हे लिंग तू परत घे. रावणाने हात वर करून घेतला आणि त्याला आणखी थोडे थांब असे म्हटले. पण आता दुसरी घटका भरली, पण पुन्हा गजाननाने पुन्हा आरोळी मारली आणि रावणाला लवकर येऊन सांगण्यास सांगितले. पण छे, आज काय झाले ते कुणास ठाऊक, त्याला लवकर काय इतका वेळ लागला तरी उठता येईना. तीन घटका भरल्या आणि गजाननाने पुन्हा रावणाला तिसरी हाक, शेवटची हाक मारली. पण रावण तोपर्यंत परत लिंग घेण्यास न आल्यामुळे हातातले आत्मलिंग त्याने जमिनीवर ठेवून दिले. ते पाहताच हातपाय आल्यामुळे खाली ठेवून दिले. ते पाहताच हातपाय धुवून शुद्ध न होता रावण तेथे धावतच आला आणि मग ते लिंग जमिनीवरून उचलण्याचा प्रयत्न करू लागला, पण सहजतेने उचलता आले नाही. म्हणून मग आपली सारी शक्ती त्याने खर्च घातली. पण छे, लिंग आता पृथ्वीचा एक भाग झाली होती. ते रेसभर सुद्धा हलली नाही आणि मग हलले नाही, वर सुद्धा आले नाही आणि बाजूला सुद्धा सरले नाही. रावण या नादात असताना गुराखाच्या वेशात तेथे आलेला गजानन गुप्त झाला आणि त्याच्या चरत असलेल्या गायी जमिनीत शिरून गेल्या, शिरून लपत होत्या. रावणाने गायी पाहिल्या आणि गायीचा कान रावणाच्या हातात सापडला. रावणाने त्या गायीचा कान धरून वर ओढण्याचा प्रयत्न केला, शक्तनिशी प्रयत्न केला, पण त्याला काही जमले नाही. मग नाईलाजाने झाल्यामुळे रावणाने तेथे शंकराची पूजा केली. तेव्हापासून त्या क्षेत्राला गोकुर्णी महाबळेश्वर असे नाव ठेवले गेले. रावणाची आई ही रोज तेथे येऊन आत्मलिंगाची पूजा करीत असे. भगवान शंकराचे मुख्य आत्मलिंग हे गोकुर्णी क्षेत्रामध्ये आहे याची सर्वांना जाणीव होती. त्यामुळे देव, ऋषी, यक्ष, गंधर्व सर्वजण तेथे पूजा करण्यासाठी निघून गेले. रावणाने सुद्धा त्यानंतर आपल्या बंधूसह गोकुर्णी महाबळेश्वरला अनुष्ठान केले होते. त्यामुळे प्राप्त झालेल्या शक्तीमुळे त्यांनी देवांना जिंकून आपल्या घरी कामाला लावले. पुढे भगवान शंकराने रावणास सांगितल्याप्रमाणे मयासुराने आपली कन्या मंदोदरी रावणाला दिली. त्याबरोबर रावणाला अमोघ शक्तीही दिली. या विवाहामधून रावणाचा वंश वाढला. त्याला लाख पुत्र आणि 1.25 लाख नातू झाले. इंद्रजितासारखा अतिशय पराक्रमी पुत्र मंदोदरीने दिला. अनुष्ठानाने त्याला अपार संपदा, धनसंपदा मिळाली. अपार सत्ता प्राप्त झाली. राजा, अशा गोकुर्णी महाबळेश्वरचे ते क्षेत्राचे वर्णन सुरसतेने ब्रह्मदेवाला करणे शक्य झाले नाही. तेथे मी आणखी काय करणार? आता मिथुरेश्वर येथे एक यज्ञ होणार आहे, म्हणून आम्ही तिकडे जाण्यासाठी घाईघाईने गोकुर्णी क्षेत्रातून येत असताना एक अतिशय अद्भुत गोष्ट पाहिली. काय पाहिले ते कृपया मला सांगा. मित्रासह राजाने उत्सुकतेने ऋषीमुनींना विचारले. राजा, ती कथा मी तुला सांगतो, तू नीटपणे ऐक. आम्ही सर्वजण एका वृक्षाच्या मोठ्या दाट सावलीत बसलो होतो. तेव्हा तेथे आमच्या जवळच पासून एक शूद्र स्त्री पडलेली आम्हाला दिसली. तिच्या सर्व अंगाला महारोग झाला होता. सर्व अंगाभर रोगाचे चट्टे उमटले होते. जखमातून खूप खिळवळत होती. तिच्या अंगाची सर्वत्र भयंकर दुर्गंधी सुटली होती. हातपायांची बोटे पार जळून गेली होती. तोंडातील सर्व दात पडले होते. कान बहिरे झाले होते. जन्मापासून ती आंधळी होती. अंगावर अजिबात मांस नव्हते. अंगावरील वस्त्रांची शुद्धी तिला नव्हती. धुळीत अस्ताव्यस्त लोळत होती.
तिच्याकडे बघून आम्हाला खूप वाईट वाटले होते. पूर्वजन्मांची पातके तिला आता या जन्मात छळत होती. तिचा मरणकाळ आता जवळ आला होता. मी सहज वर पाहिले आणि मग भगवान शंकराचे विमान आकाशातून खाली उतरून खाली येत होते. विमानात खूपसे शिवगण बसले होते. त्यांच्या तेजाने भोवतालचा सारा भाग प्रकाशित झाला होता. त्यांच्यासमोर अष्टनायिका नृत्य करीत होती. गाण्याचे मधुर स्वर कानावर पडत होते. विमान खाली आल्यावरती विमानातून आलेल्या शिवगणांना विचारले, आपण कोणाचा उद्धार करण्यासाठी येथे आला? तेव्हा शिवदूत म्हणाले, त्या चांडाळीन स्त्रीचा. त्या धुळीत लोळत आहे त्या स्त्रीला कैलासावर घेण्यासाठी विमानात आम्ही आलेलो आहोत. साक्षात भवानीने आम्हाला पाठवले. हर साम सदाशिव, भोळ्या साम सदाशिवाने आम्हाला पाठवले. त्याचे उत्तर ऐकून मला फार आश्चर्य वाटले. मी पुन्हा विचारले, या स्त्रीने मागच्या जन्मात खूप तप केले होते का? काही पुण्य प्राप्त केले होते का? आणि काही पुण्य आहे तर ते आम्हाला सांगा. तेव्हा विमानातून उतरून समोर उभे असलेले शिवगण म्हणाले, तर मग हिचा पूर्वीचा इतिहास ऐका. कैकई नावाचा एक ब्राह्मण होता. त्याचा सुमित्रा नावाची एक अतिशय सुंदर मुलगी होती. तिला आपल्या सौंदर्याचा फार गर्व होता. तिच्या अंगी भलताच ताठा होता. ती कुणालाही विचारित असे. सुमित्रा बालविधवा होती. तारुण्यावस्थेत आल्यावर तिला आपल्या ब्रह्मचर्य पाळणे जमले नाही. तिने तारुण्याच्या नशेत धुंद होऊन अनेक पुरुषांबरोबर रतिसुख केले, रतिक्रीडा केली आणि सुमित्रेला दिवस गेले. हे कळता तिच्या बापाने तिला घराबाहेर हाकलून दिले. वडिलांच्या घरातून बाहेर पडल्यावर फिरता फिरता तिला एक शूद्र ब्राह्मण, शूद्र तरुण तेथे येऊन भेटला. तो तिच्या मोहात पडला. त्या ब्राह्मण विधवेशी त्याने लग्न केले. सुमित्रेला त्याच्यापासून अनेक मुले झाली. आता मद्यसुद्धा पिऊ लागली, तसेच मांससुद्धा खाऊ लागली. अभक्षण भक्षामुळे तिच्या अंगाने आडवी तिडवी फुटून गेले. एकदा तिचा नवरा शेतात कामाला गेला असताना दारूच्या धुंदीत रात्रीच्या वेळेस सुमित्रेने बकरा समजून गाईचे वासरू सुरीने कापून टाकले आणि बिचारे बिचारे आपल्या जीवाच्या आकांताने ते गाईचे वासरू ओरडत होते, गाई हंबरत होत्या, पण त्याच्याकडे तिचे नशेमध्ये धुंद होती तर मुळीच लक्ष नव्हते. त्या मृत वासराला सुमित्रेने आपल्या स्वयंपाकघरात आणले आणि स्वयंपाकघरामध्ये तिच्यावरील त्या स्वयंपाकघरामध्ये आणले आणि तोपर्यंत तिच्यावरील दारूचा अंमल थोडा कमी झाला होता. गाईचे वासरू मारले गेले हे बघताच तिला फार मोठे आश्चर्य वाटले आणि दुःख पण झाले. तिने शिव शिव न कळत तिच्या तोंडून घडले, हातून किती वाईट घडले, शिव शिव किती माझ्या हातून वाईट घडले असे तिच्या तोंडातून शब्द दोन वेळा उद्गारले असे तिला वाटले. तरी तिने वासरूचे मांस खाल्ले आणि राहिलेले बाकीचे बाहेर टाकून दिले आणि वाघाने वासरू मारले अशी खोटी बोंबाबोंब करून दिली. शेवटी तिचे आयुष्य संपता सुमित्रा मृत्यू पावली. यमदूतांनी तिला नरकात ढकलले. तिचा खूप छळ केला. तिला खूप तापलेल्या जमिनीवर झोपवले. तापून लाल लाल झालेल्या लोखंडी खांबाला मिठी मारायला लावली. यमराजाने चित्रगुप्तांना विचारले, हिच्या पदरी पुण्य आहे का? तर चित्रगुप्ताने सांगितले, हो आहे. तर पुण्य काय आहे? शिव शिव, दोन अक्षर फक्त, शिव शिव एवढेच याच्या पदरी पुण्य आहे. म्हणून हिने गाईच्या वासरूला मारल्याबद्दल हिने दुःख व्यक्त केले आणि शिव शिव असं बोलली. बस एवढेच पुण्य हिच्याकडे, हिच्या पदरी जमा झालेले आहे. नंतर यमराजांनी तिला मृत्यूलोकात मानव जन्मात टाकले, पण शूद्र जातीत लोटून जन्मता ती आंधळी झाली होती, पण कायम आपल्या विष्ठेत लोळत होती. आई बापही तिच्या अगदी लहानपणी वारले होते. हातात काठी गावोगाव घेऊन उपजीविकेसाठी हिंडू लागली. पण एकदा महाशिवरात्रीला लोकांची दिंडी गोकर्णी महाबळेश्वरला निघाली असताना चांडाळीण तशा अवस्थेत यात्रेत सामील झाली आणि सर्वांच्या बरोबर चालत चालत ती गोकर्णी महाबळेश्वरला आली. तेथे भद्रकालीच्या देवाजवळ रस्त्यात पडून राहिली. पोटात भूक मावत नव्हती. तेथे रस्त्यामध्ये पडलेल्याच कुणीतरी अन्न द्या असे आपल्या तोंडाने टावा फोडून ती लोकांना विनवत होती. देवाला प्रदक्षिणा घालणाऱ्या एका भक्ताने तिची ती अवस्था पाहून सहज एका बेलाचे पान तिच्या हातावर टाकले. आंधळ्या चांडाळीने बोटांनी चाचपून पाहिले, पण ती खाण्याची वस्तू नाही हे हाताने चाचपल्यावर लक्षात येताच त्याने रागाने तिने पान दूर दूर फेकून दिले आणि फेकलेले बिल्वपत्राने वाऱ्याने भिरभिरीत येऊन शिवलिंगावर पडले. अन्न न मिळाल्याने तिने अन्यायीच उपास पडला होता. आता बिल्वपत्राने शिवलिंगाचे म्हणजे शंकराचे पूजन झाले. पोटात थोडेही अन्न नसल्याने तिला अजिबात झोप लागली नाही. आपोआप जागरण घडले. साम सदाशिवाय नमा, ओम नमः शिवाय नमा, हर हर साम सदाशिवाय नमा, हर हर महादेवाय नमा असा घोष करीत होती. चांडाळीन सुद्धा ही घोष करत होती. ऐकून ऐकून त्याच्याबरोबर ती सुद्धा शब्द तोंडातल्या तोंडात बडबडत होती. तीच ही चांडाळीण आहे असे सांगून शिवदूतांनी चांडाळीनला हात धरून उठून बसवले. शिवगणाचा तिला स्पर्श झाला, त्याबरोबर तिला दिव्य रूप प्राप्त झाले आणि आपल्या पूर्वजन्माची पातके आता तिला पुन्हा पुन्हा आठवू लागले की आपण किती पाप केले होते, त्याबद्दल ती सारखा पश्चाताप करू लागली. पश्चातापाने ती अतिशय पावन झाली होती. शंकराचे नामस्मरण करून सर्व पाप तिचे जळून भस्म झाली होती. अंती तिच्या अंतकरण पुण्यसंचयीने शिवपदाला जाऊन पोचला होता. ती शूद्र चांडाळीण खूप भाग्यवंत आहे असे म्हणायला हवे. तेव्हा राजा मित्रासह गौतम ऋषींनी म्हणाले, तेव्हा गौतम ऋषी राजा मित्रासह म्हणाले, होय राजा, गोकर्णी महाबळेश्वर हे क्षेत्र अतिशय पुण्यमय आहे. ज्याच्या या कोणी कथा पण ऐकतो तरी त्याचा सर्व पापांचा नाश होतो आणि शिवगण त्याला घ्यायला येतात. शिवलोकाची त्याला प्राप्ती होते. यमदूत त्याला हात लावत नाही. जो कोणी गोकर्णी महाबळेश्वर जातो, भजन पूजन जागरण आपोआप त्याला जर घडले तर त्याला शिवलोकाची प्राप्ती होते. हे खरोखर आहे. म्हणून तूही आता त्या क्षेत्री जा, पार्वती परमेश्वराच्या मनोभावाने पूजा कर, त्यामुळे तुला मुक्ती मिळेल आणि तुझा दोष नष्ट होईल. एवढे बोलून जनक राजाने आरंभलेल्या यज्ञासाठी गौतम मुनी घाईघाईने पुढे निघून गेले मिथिला नगरीला. गौतम ऋषींनी सांगितल्याप्रमाणे राजा मित्रासह लगेच गोकर्णी क्षेत्रात जाण्यासाठी शिवरात्रीला उपवास आणि जागरण करून त्याने दिव्य अशा शिवलिंगाची मनोभावे पूजा केली. त्यामुळे शंकर राजा मित्रासह याच्यावर प्रसन्न झाला. शंकरांनी राजाकडे कृपादृष्टी पाहताच त्याच्या हातून घडलेले ब्रह्महत्येचे पातके नष्ट झाले. त्यामुळे राजा निर्दोष झाला. त्यामुळे मग कैलास पर्वताहून राजाला घेण्यासाठी आकाशातून अतिशय दिव्य विमान असे आले आणि विमानात अतिशय तेजस्वी शिवगण बसलेले होते. सर्वत्र सुगंध दळबळत होता. मंगल अशी वाद्य वाजवत होती. स्वर्गीय पुष्पांचा आकाशातून विमानावर व राजावर वर्षाव होत होता. शिवगण राजाजवळ आले आणि त्यांनी राजाला स्पर्श केल्याबरोबर मित्रसह राजाला दिव्य देह प्राप्त झाला. मग त्या राजाला सर्व शिवगणांनी विमानात बसवले आणि त्याला मिरवत मिरवत कैलासावर शिवपदाशी आणले. तेव्हा तेथे श्री शंकराचे त्याला दर्शन होताच मित्रसह राजाला मुक्ती मिळाली. तो शंकर स्वरूपात विलीन झाला. जेथे मित्रसह राजाला शंकराच्या कृपेने मुक्ती मिळाली असे हे गोकर्णी महाबळेश्वर क्षेत्र. जो कोणी यांच्या कथा ऐकतो त्याला गोकर्णी महाबळेश्वर क्षेत्रात स्नान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. गोकर्णी महाबळेश्वरला प्रदक्षिणा केल्याची पुण्यफळाची प्राप्ती होते आणि न कळत शंकराची पूजा सुद्धा त्याला घडून जाते. असे हे क्षेत्र महात्म्य फार मोठे आहे. शंकराची कळत न कळत पूजा करणाऱ्याला शंकर कधीही विसरत नाही आणि त्याच्यावर भगवान शंकर प्रसन्न होतो. अशी ही गोकर्णी महाबळेश्वर क्षेत्राची पूजा आणि महात्म्य होते. तर मी ते तुम्हाला ऐकवले. अशी मला आशा आहे की तुम्हाला हे गोकर्णी महाबळेश्वर क्षेत्राचे महात्म्य कथा आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. हर हर महादेव शंभू उमा महेश्वराय नमः. जय श्री महाकाल. शेअर करायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. एक कमेंट्स तुमचा माझा आत्मविश्वास वाढवतो आणि माझ्या चॅनलला पुढे घेऊन जातो. तर कमेंट्स नक्की करा, म्हणजे आपला व्हिडिओ सर्वात वरती येत राहील. कमेंट्स नक्की करा. Like, share, subscribe. जय.